मागील 2 दिवसात झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारासह विजेच्या कडकडाटामुळे चांदूर बाजार तालुक्यातील विविध ठिकाणच्या घरांचे, पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी जिल्हा अधिकारी कटियार यांनी केली. नुकसान झालेल्या घरांचे आणि पिकांचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे. चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव, बंड, इमामपूर व जमामपूर येथील भटक्या विमुक्त वसाहतीमध्ये वादळी वारा आणि पावसामुळे घरांचे पत्र्यांचे, विजेचे पोल व घरावर झाडे पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या ठिकाणी जिल्हाधिकारी कटियार यांनी भेट देऊन येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांचे सांत्वन करून शासकीय मदत तातडीने देण्याकरिता महावितरण, बांधकाम विभाग, गटविकास अधिकारी व संबंधित अधिकारी यांना सूचना दिल्या. यानंतर गारपीट झालेल्या थुगाव, पिंपरी येथे संत्रबागा आणि इतर पिकांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश जिल्हा अधिकारी सौरभ कटियार यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिले. पाहणी दरम्यान कृषी विभागीय अधिकारी प्रफुल्ल सातव, चांदूर बाजारचे गटविकास अधिकारी शृंगारे, तहसीलदार गीतांजली गरड मुळीक, कृषी अधिकारी श्रीमती SM Nanir, Mahavitaran अधिकारी सूर्यवंशी, मंडळ अधिकारी तलाठी तसेच गावातील सरपंच, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.